तत्काळ अनुसूचित जमातीचे दाखले देण्यात यावेत अशी मागणी तालुक्यातील समाज बांधवांनी केली आहे. हे दाखले न मिळाल्यास बिन्हाड मोर्चा आंदोलन करण्यात येईल असा इशारा तहसीलदारांना दिला होता. भुसावळ विभागीय प्रांत कार्यालयामार्फत आदिवासी कोळी समाजाला टोकरी कोळी एसटीचे जात प्रमाणपत्र देण्यात आले आहे. तर मुक्ताईनगर तालुक्यातील आदिवासी कोळी बांधवांनी तहसीलकडे टोकरे कोळी अनुसूचित जमातीचे दाखले मिळण्यासाठी ऑनलाईन अर्ज सादर केलेले असताना त्यांना अद्यापही अनुसूचित जमातीचे दाखले मिळत नसून हे दाखले तात्काळ मिळावेत अशी मागणी निवेदनात केली होती. अर्जात सबळ पुरावे देखील जोडले आहेत असे दिनांक पाच नऊ दोन हजार चोवीस रोजी मुक्ताईनगरात तहसीलवर बिन्हाड मोर्चा काढण्यात आला. या भव्य दिव्य बिऱ्हाड मोर्चाला आदिवासी कोळी बांधवांनी हजेरी लावली होती. हा बिऱ्हाड मोर्चा मुक्ताईनगरातून मुक्ताईनगर येथील प्रवर्तन चौकापासून ते तहसील कार्यालयापर्यंत भव्य बिन्हाड मोर्चाचे आयोजन करण्यात आले. या बिऱ्हाड मोर्चाचे आयोजन नितीन कांडेलकर यांनी केले आहेत. या प्रसंगी मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी मोर्चेकरांशी संवाद सोडला. यावेळी नितीन कांडेलकर, चंद्रकांत भुराने, सुरेश कोळी, राजू सागडकर, डॉक्टर दिवाकर पाटील, जितेंद्र सपकाळे, मंगलाताई कोळी, प्रवीण कांडेलकर आदी समाज बांधव उपस्थित होते. विनोद झालटे यांचा रिपोर्ट, news marathi, Muktainagar.